नमस्कार मंडळी, मी guru patade. माझ्या एका नवीन व्हिडिओत तुमच्या सगळ्यांचा स्वागत असा. तर यंदा मेमध्येच पाऊस झालो चालू, जवळजवळ नऊ दहा मेपासूनच पाऊस चालूच झालो आणि त्याच्यानंतर आज तारीख हा तेवीस मे आणि आणि आज आम्ही चाललो मासे पकडू मळ्यात. तर काल मी थोडेसे मासे मारले, ते मी तुमका यूट्यूबला नाही पण फेसबुकला आणि इन्स्टावरती टाकलं आहे मी. तर आता मी चाललो मळ्यात. तर माझ्यासोबत पप्पा आहात, पूर्वी हा, त्रिशा हा आणि बाकीचे पोर गेले मळ्यातच. तर बघूया आपल्याला आता किती मासे भेटतात ते. मळ्यात पाणी तरी इला, हय जर मासे भेटले नाही तर मी दुसऱ्या ठिकाणी जाणार, कुणालकडे ओझरमला. बघूया हय कितीशे मासे भेटतात, पण आज शंभर टक्के मासे चढतील. आणि माका येवचा उद्या मुंबईक सकाळी. तर आज मासे भेटले तर उद्या मासे घेऊन मी मुंबईक असणार. बघूया किती मासे भेटतात. चला जास्त उशीर न करता आपण व्हिडिओ सुरुवात करूया. मस्त कोट बीट घातला ना, पुरीन पण खायना कोट बीट शोधला ना, सुरो नाही हा, पण एक हा सळी हा. म्हणजे माका वाटतं मळ्यात यंदा काही मासे राहत नाहीत. तिकडे पप्पा पणच. हे बघा आम्ही समोरच्या मळ्यात चाललो, पाणी बी नाही बघा भरपूर हा. समोरच्या मळ्यात चालला, भाईना पाणी दिसतात यार ते. चल त्या समोर दिसतात आता देवेशचं घर. देवेश चल बघूया पोर येतात काय. हे बघा मळ्यात ना पाणी साठला मस्त. चले मळ्यात पण पाणी भरपूर इला, पण मासे चढलेत का बघूया. पाणी इला मग झाला ना काय रे गडगडला.
माझ्याकडे बनायचं सुरा, मी पण मारणार मासे.
कसे मारणार
चा चा चा.
तू? देवेश आणि शुभनू पण जॉईन झालो आमका. बघा तर बघूया किती मासे भेटतात. सुन्या काय म्हणा तुझा, मासे भेटतील की नाही?
मग भेटते तर भेटते.
हा भेटतील. सगळे जादू झाले जादू. ह्यो पण एक गुलाबी जादू आणि ह्यो निळो निळो बी हा पर्पल जादू.
ते बघा कोण ते.
कोकेच मग मासे इलेत
इले असती.
ही शंभर टक्के. एवढ्या पाण्यात गेल्या वर्षी एवढ्याच पाण्यात दिले. हे बघा
गेली गेली.
मळ्यात पाणी इला, त्याच्यामुळे मासे शंभर टक्के इले असणार. इकडनं ये त्रिशा.
फिरता म्हणजे बाळा काहीतरी सुगावा हा शंभर
शंभर टक्के मासे येणार.
पप्पा गेली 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 चू गेली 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 चू
हा काय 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 हा कसे मारणार मासे तू?
गेली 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 चू.
असे मारणार? हा
गवतात ना नको, सरळ चल पाणी हा.
हे बघा,
पाहिलं मासे आले. गेली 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 चू चू चू. बाबू चल. कोणतीचा बाबू
शिकार झाली चालू. नाही
हल्ला तर नाही ना.
आताशी फातका वरील आहेत, मोठे मासे येऊचे बाकी आहेत.
हात काय यार.
काय म्हणता? तिला कवट्याच्या सान्यावर हे बघा, हय कवटो डोंबा लावता. ह्या बघा, ह्या कवट्याचा साना. तर डोंबा लावलेला हा की नाही काय माहीत. नाही डोंबा लावलेला नाही. काय
बारीक बाजू उडी मारतो तो.
हो भाऊ थांब, भाऊ थांब.
बारीक बाजू उडी मारतो तो.
शाळू तू शाळू. ए बाबू बाबू थांब, बाबू थांब. आधी हिला जाऊन दे, हिला जाऊन दे. जा हळू जा, हळू जा, हळू जा, हळू हळू जा. हा हा हळू. तुला ये ये. आता उडी मारतील बघ. हे बघ, बघितलं?
बघितलं
पुढे जाशील तर पडशील खालती बघ, बघितलं नाहीतले?
नाही.
मंडई आम्ही तीन चार मळे फिरलाव, खंयतरी थोडीशी पातका दिसली आमका. पण आता हे बघा, हे आम्ही आता गणपतीच्या कोंडीजवळ इलाव. हय थोडेसे मासे हे बघा, ना उडीओ मारतात. अजून तेवढे मासे इले नाहीत वर,
भाऊ पाटील, भाऊ पाटील होता.
उडीओ मारतात आहे ना बघा.
ए अगं इथून असं उडी मारत गेला, असं उडी मारत.
पूर्वी बाजूला ये.
फोटो
हे बाबू का इकडे ते तिथे घुसू नको, ढेपा खाली पडत.
मारायचं कसं? तो बघ, ते माझी चढले.
कट झाली एकच.
दोन्ही झाली हा. हो, एक चार होते, त्याच्यातले तीन पळाले, एक गवलो.
हा हा भारीच. मग आम्ही आपले फिरताव गरा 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 गरा. एक आता आमका खवळो दिसलो हा, तो बघा ह्याच्याच. बघा सुबनू आता त्या पाजरात गेलो हा. बघूया खवळो वर येता काय. एकच दिसलेलो, बघूया. नाकावर मारूचो हा, पण मोबाईल पकडून मारू कसो. मोर माका एक तरी दिसलो, फोनवर होते ना, नाही तर मारला असतं. ह्याच पादरात होतो खरं. गेलो रे गेलो, खंय गेलो काय समजत नाही. थंय थांब चंदे येणार थंय. नाही गेलो खंय, गायब झालो गायब झालो खंय, गायब झालो गायब झालो. चंदन एक मारला आता, हे बघा खया.
मी काय मारत असलेलो.
हा चंदन एक मारला, तोच मगाच तोच खवळो मारला. त्याला सांगितलेलं आहे. कवट्यान बघूया किती मासे मारला. किती रे मारलं? ही बघ लाईनच लावला बाबा माझ्या. किती होत? पाच
एक दोन तीन पाच सहा आणि ही शेंगटी.
सहा होत. शेंगटी सात झाले, सहा खवळे आणि एक शेंगटी. एक मस्त कवट्याचा फोटो मारूया आता. पण आता संत्याक विचारूया किती मारला खवळे ते. अजून हय काहीतरी मारला. तू किती मारलं? हा काहीच नाही. मंडई आता मी थंय ना वरना खाली इला, म्हटलं आता काय दिसत नाही मासे. आणि संतो गेलो आणि तो बघा एक मारला खवळो. तो बघा थंय संताने एक खवळो मारला.
कसले वर जायचं होते.
हो मी हो मी पडल्याच्या नंतर ते किती वेळानंतर खाली इले?
जरा जरी सूप समजला तरी तो पाठी येतो. तिथपर्यंत जाऊ काय होते. मी मगाशी ना हे थंय दोन
नाही दिसलो, थोडं दिसलो.
दोन होते दोन.
एक पण नाही
खोयागत केला ना.
गेले मग.
यार
शे तू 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 त्यांना मारला एका एका फटक्यात मारला. हो एका फटक्यात. हो.
बारीक मासे बघायला किती उडावतात.